amravati जिल्ह्यातील बडनेरा परिसर आता शिक्षणाच्या नव्या पर्वाची साक्षीदार ठरणार आहे, कारण शहरातील पहिली अत्याधुनिक सुसज्ज अभ्यासिका उभारण्याचे काम प्रत्यक्ष सुरू झाले आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा यांच्या पुढाकारातून आणि आमदार रवी राणा यांच्या निधीतून ही अभ्यासिका उभारली जात आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी हे केंद्र आशेची किरण घेऊन येणार आहे.
बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजारात अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या अत्याधुनिक अभ्यासिका केंद्र प्रस्ताव अखेर साकाराच्या दिशेने वाटचाल करू लागलाय. भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेच्या वतीने सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाला आमदार रवी राणा यांनी आमदार स्थानिक विकास निधीतून मंजुरी दिली असून छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाने अभ्यासिकेच्या इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर यांच्या हस्ते नारळ फोडून कामाची सुरुवात करण्यात आली. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, ज्येष्ठ अभियंता विलास साखरे यांच्या शुभ हस्ते पूजा आणि भूमिपूजन पार पडले. या प्रसंगी युवा स्वाभिमानी संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक सुनील राणा, शहराध्यक्ष अजय जयस्वाल उपस्थित होते. सुनील राणा यांनी या उपक्रमासाठी निधी कमी पडल्यास आमदार रवी राणा यांच्या माध्यमातून अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेच्या सदस्यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. इंजिनियर विलास साखरे यांनी जागेचे मोजमाप करून लेआउट तयार केले. या उपक्रमात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष तथा महासभेचे मार्गदर्शक मनोज गजभिये यांनी मोलाची भूमिका निभावली. प्रशासकीय सोपस्कार पूर्ण झाल्याने आता बांधकामाची गती वाढवून विद्यार्थ्यांसाठी हे आधुनिक शिक्षण केंद्र लवकरच खुले व्हावे अशी स्थानिक नागरिकांची अपेक्षा आहे.
अभ्यासिकेच्या या उपक्रमामुळे बडनेरा आणि आसपासच्या विद्यार्थ्यांना आता अभ्यासिकांसाठी उत्तम आणि शांत अत्याधुनिक सुविधा मिळणार आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून समाजाचा विकास साधण्याचा हा एक प्रेरणादायी प्रयत्न असून या कामाला गती मिळून लवकरच हे शिक्षण दालन विद्यार्थ्यांसाठी खुले व्हावे अशी सर्वांची अपेक्षा आहे.